मंडळी, महायुतीत नाशिकच्या जागेवरून अद्याप राडा सुरू आहे. भाजपच्या दबावामुळे शिंदे गटाचे विद्यमान खासदार hemant godse यांचा नाशिकमधून पत्ता कट होणार अशा चर्चा रंगलेल्या असतानाच महायुतीकडून अजितदादा गटाच्या chhagan bhujbal यांना उमेदवारी दिली जाणार असं म्हटलं जाऊ लागलं. पण नाशिकमध्ये chhagan bhujbal यांना उमेदवारी दिली तर अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात परिणाम भोगावे लागतील असा इशारा आता manoj jarange पाटलांनी दिलाय. दरम्यान jarange पाटलांच्या इशाऱ्यानंतर नाशिकचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. मराठा वर्सेस ओबीसी या वादाच्या धर्तीवर आता chhagan bhujbal यांचाही पत्ता कट होणार का? जशी शिंदे गटाचे hemant godse यांची उमेदवारी धोक्यात आणली गेली, आता तसाच काहीसा डाव खेळून अंतर्गत पातळीवर अजितदादा गटाच्या chhagan bhujbal यांचीही संभाव्य उमेदवारी धोक्यात आणली जाते का? jarange पाटलांनी इशारा देण्यामागं नेमकं काय कारण आहे त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, नाशिकची जागा राष्ट्रवादी ajit pawar गटाला सुटणार असं बोललं जातंय. उद्या chhagan bhujbal यांची उमेदवारी जाहीर होईल अशाही चर्चा आहेत. पण तरीही नाशिकची जागा शिवसेनाच लढवणार असा दावा शिंदे गटाकडून करण्यात येतोय. मागे नाशिक इथं झालेल्या शिवसेना मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांनी hemant godse हेच नाशिकचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. त्यानंतर महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा निर्माण झाला होता. भाजपची नाशिकमध्ये अधिक ताकद असल्याचं म्हणत नाशिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून गोडसेंचा पत्ता कट करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर दिल्लीवरून माझ्या नावाची चर्चा झाल्याचं सांगत chhagan bhujbal यांनी नाशिक लोकसभेसाठी शड्डू ठोकला. पण नाशिकमधून भुजबळ नाही तर hemant गोडसेच निवडणूक लढणार असा दावा शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी काल केला. उद्या भुजबळ यांची उमेदवारी जाहीर होण्याच्या शक्यतेवर भाऊ चौधरी यांनी ती प्रतिक्रिया दिल्यानं पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवरून महायुतीचा तिढा वाढणार असल्याची परिस्थिती आहे. भाऊसाहेब चौधरी म्हणाले की भुजबळ यांना उमेदवारी मिळाल्यास शिवसैनिक काम करणार नाहीत. नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळणार आहे. ही जागा पारंपरिकरित्या शिवसेनेचीच आहे. येत्या दोन दिवसात नाशिकच्या जागेवर निर्णय होईल. नाशिकच्या जागेचा निर्णय हा केंद्रात नाही तर राज्यस्तरावर होणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. बबनराव घोलप यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याच्या घटनेवर भाऊसाहेब चौधरी म्हणाले की बबनराव घोलप यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाचे आणखी दहा ते बारा नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. येत्या आठ दिवसात नाशिकमधून मोठ्या प्रमाणात शिवसेनेत इनकमिंग होईल. पण दुसरीकडे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे मंत्री chhagan bhujbal यांनाच लोकसभेचं तिकीट मिळण्याचे संकेत आहेत. उद्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांच्या नावाची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे उमेदवारी जाहीर करण्यास आतापर्यंत उशीर होत असल्याच्या चर्चा होत्या. पण jarange patil आणि मराठा समाजाचा भुजबळांना असणारा वाढता विरोध हा सुद्धा आता चर्चेचा मुद्दा आहे. भुजबळांविरोधात सकल मराठा समाज आक्रमक झालाय. जर chhagan bhujbal यांना नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी दिली तर मराठा समाजाकडून त्यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याची घोषणा सकल मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. chhagan bhujbal हे मराठा समाजाच्या विरोधात असून भाजप म्हणते आम्ही सर्वेवर चालतो, पण तुम्ही नीट पाहिलं तर एकही माणूस म्हणणार नाही की भुजबळ यांना उमेदवारी द्या असं सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय.
शिवाय मराठा आंदोलनावेळी झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर manoj jarange patil आणि भुजबळ यांच्यातलं वितुष्ट वाढलं होतं. परिणामी ओबीसी वर्सेस मराठा संघर्ष उभा राहिल्यानं भुजबळांना अद्याप मराठा समाजाचा रोष पत्करावा लागतोय. त्याचा तोटा मतदारसंघात भुजबळांना होण्याची दाट शक्यता आहे आणि म्हणून छगन भुजबळ यांच्या उमेदवारीची घोषणा का लांबते असं बोललं जातंय. इतकंच नाही तर भुजबळांचा पत्ता कट व्हावा म्हणून मतदारसंघात मराठा फॅक्टर ऍक्टिव्ह करायचं काम शिंदे गट किंवा भाजपकडून केलं जातंय अशाही चर्चा आहेत. सध्या मराठा समाजानं निवडणुकीच्या संदर्भात आपल्या आपल्या भागात निर्णय घ्यावेत, त्यांना हव्या त्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा असं मराठा नेते manoj jarange patil यांनी जाहीर केलंय. मात्र नाशकात लोकसभेला छगन भुजबळ उमेदवार असतील तर काय भूमिका घ्यायची ते देखील आपणच जाहीर करू असं म्हणत jarange patil यांनी भुजबळांना आणि महायुतीला एक प्रकारे इशाराच दिलाय असं म्हटलं जातंय. छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनावेळी आपला मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको अशी भूमिका घेतली होती. तर manoj jarange हे मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावे म्हणून आग्रही होते. नाशिकमधून छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा उमेदवार म्हणून सुरू झाली त्यावेळी काही गावांमध्ये सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने होर्डिंग लावत भुजबळ यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. खरं तर येत्या काही दिवसात मराठा समाजाचे नेते जरांगे पाटलांची मराठवाड्यात न भूतो न भविष्यती अशी जंगी सभा पार पडणार असल्याचं कळतंय. त्या सभेत jarange patil आगामी लोकसभेच्या दृष्टीनं त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत. कदाचित ते स्वतःची उमेदवारी देखील जाहीर करू शकतात असं म्हटलं जातंय. असंख्य मराठा बांधव त्या सभेला उपस्थित राहू शकतात असा अंदाज jarange patil समर्थकांकडून व्यक्त केला जातोय. त्या सभेत जर जरांगे पाटलांनी विद्यमान सरकारबद्दल ठोस भूमिका घेतली तर त्याचे वाईट परिणाम येत्या लोकसभेत महायुतीला भोगावे लागतील अशी चर्चा आहे. जर त्यांनी मराठा समाजाला भुजबळांना समर्थन देऊ नका म्हणून साथ घातली तर नाशकात भुजबळांसाठी लढत अटीतटीची होऊ शकते. त्यातच भाजप आणि शिंदे गट या मित्रपक्षांचा विरोधही भुजबळांसाठी घातक ठरू शकतो. कारण सध्या जरी नाशिकमधून छगन भुजबळ यांचं नाव निश्चित मानलं जात असलं तरी शिवसेना शिंदे गटाचा नाशिकवर दावा कायम आहे. भुजबळ यांना उमेदवारी देण्याचे निर्देश भाजपच्या केंद्रीय नेत्यांकडून देण्यात आल्याची माहिती आहे. पण तरी देखील शिंदे गटाचे hemant godse यांनी त्यांचा प्रचार सुरू केलाय. गोडसे हे मागच्या दोन टर्म तिथून खासदार राहिलेले आहेत. सध्या नाशिकची जागा सोडू नये म्हणून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकल्याचं कळतंय आणि म्हणूनच छगन भुजबळ यांची उमेदवारी अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही असं बोललं जातंय. पण तुम्हाला काय वाटतंय, नाशकात मराठा वर्सेस ओबीसी या वादाचा फायदा उचलून भुजबळ यांची कमजोर कडी पकडत त्यांच्या उमेदवारीवर गदा आणण्याचा प्रयत्न केला जातोय का? भाजप किंवा शिंदे गटाला अजूनही नाशिकच्या जागेची आस आहे का? jarange patil यांच्या भूमिकेमुळे भुजबळ यांना किती तोटा होऊ शकतो? नाशिक लोकसभेच्या उमेदवारीची माय कोणाच्या गळ्यात पडेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.